लातूर जिल्ह्यातील हासेगावच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार झालेल्या प्रकरणाला आता थोडंसं आणखीन वेगळं वळण किंवा वेगळी कलाटणी मिळते आहे की आपण सर्वांनी वर्तमानपत्रात, न्यूज चॅनलवर किंवा न्यूज पोर्टलवर एका पीडितेवर याच म्हणजे शिवालयामधल्या लातूरला जे सेवालय आहे ravibapatale यांचं, एच I V ग्रस्त मुलांना सांभाळणारं सेवालय, इथल्या तिथल्याच एका व्यक्तीने बलात्कार केल्याची फिर्याद दाखल झाली. अशा बातम्या आपण सर्वांनी ऐकल्या. त्यानंतर पोलिसांमध्ये फिर्याद दाखल झाली आणि संस्थेचे जे प्रमुख आहेत ravibapatale यांना सुद्धा पोलिसांनी अटक केली. इथपर्यंतच्या बातम्या आपल्याला माहित होत्या. यावर आपलं असं मत बनवलं की ravibapatale यांच्या संस्थेमध्ये असं काही घडावं, इतका गंभीर प्रकार संस्थेमध्ये त्या घडावा आणि ravibapatale यांचं त्याकडे दुर्लक्ष व्हावं, यावर अनेक मंडळींनी समाज माध्यमावर अनेक मतं आपली व्यक्त केलेली आहे. किंवा त्या मुलीने, ज्या मुलीवर अत्याचार झालेला आहे, जी पीडित आहे, जी निर्भया आहे, तिने सुरुवातीच्या जबाबामध्ये ज्या व्यक्तीचं नाव घेतलेलं होतं, ज्या आरोपीचं नाव घेतलेलं होतं, त्यामध्ये आता काही वेगळा बदल होतोय. एक महत्वाचा विषय आहे, लोकांच्या समोर, रिंगणच्या तमाम प्रेक्षकांच्या समोर ही गोष्ट आली पाहिजे. त्यासाठी हा एक मुद्दाम मधला एक महत्वाचा भाग मी आपल्या समोर आज सादर करतोय आणि आपल्या लक्षामध्ये या प्रकरणात नेमकं काय चालू आहे ही गोष्ट आणून देऊ इच्छितोय. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे की ते जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. विषय आहे लातूर येथील सेवालयामध्ये असलेल्या विद्यार्थिनीवर, अल्पवयीन विद्यार्थिनीवर सेवालयातल्याच एका व्यक्तीने बलात्कार केला, तिच्यावर अत्याचार केला त्या आणि ती गर्भवती राहिली. त्यानंतर लातूरच्या एका हॉस्पिटलमध्ये, त्याचं नावही आता पुढे आलं, ममता हॉस्पिटल, या हॉस्पिटलमध्ये तिने गर्भपात केला आणि त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातल्या ढोकी पोलीस स्टेशन मध्ये तिने फिर्याद दिलेली आहे आणि शून्यने किंवा झिरोने गुन्हा दाखल होऊन तो ausa पोलिसांच्याकडे गेला आणि ausa पोलिसांनी तपास कामाला सुरुवात करून ravibapatale आणि त्यांच्या चार साथीदाराला अटक केली. शिवाय ज्या सुरुवातीच्या जबाबामध्ये संबंधित निर्भयाने ज्या व्यक्तीचं, ज्या तरुणाचं नाव घेतलेलं होतं अमित महामुनी, त्या तरुणालाही पोलिसांनी मुंबईवरनं तातडीने अटक केली आणि त्याला पूर्णपणे पोलिसांच्या ताब्यात ठेवलं, न्यायालयाच्या समोर उभा केलं. न्यायालयाने त्याला तीन दिवसाची पोलीस कोठडी दिली. आज सोमवार रोजी ही पोलीस कोठडी संपते. अद्याप न्यायालयाचा या प्रकरणातला जामीन द्यायचा का न द्यायचा हा निर्णय आलेला नाही. काही तासानंतर तो येईल.
परंतु मित्रांनो, आज आज एक बातमी समोर आलेली आहे, अत्यंत महत्वाची बातमी, अत्यंत महत्वाची घटना आहे की या प्रकरणामध्ये या पीडित मुलींना किंवा या पीडित निर्भयानं ज्या अमित महामुनी याने माझ्यावर बलात्कार केला, याने माझ्यावर अत्याचार केला, याच्यापासून मी गर्भवती राहिले आणि माझा लातूरला नेऊन ममता हॉस्पिटलमध्ये माझा गर्भपात केला, अशा प्रकारची तक्रार दिलेली होती. या तक्रारीमध्ये आता बदल होत चाललेले आहे. याच मुलीने आपल्या जबाबात पुन्हा जेव्हा यावर अधिक चौकशी किंवा प्रत्यक्ष ओळख परेड वगैरे काही झाली असेल पोलिसांची न्यायालयाच्या समोर वगैरे, त्यामध्ये या पीडित महिलेनं मी ज्याचं नाव घेतलेलं आहे अमित महामुनी, त्यानं माझ्यावर अत्याचार केलेलाच नाही किंवा तो हा नव्हेच अशी भूमिका घेतली आणि एक नवं नाव समोर आलेलं आहे. तेही नाव अमित आहे, पण त्याचं आडनाव मात्र वेगळं आहे. त्याचं आडनाव आहे वाघमारे. आता अमित वाघमारे या व्यक्तीचं नाव त्या पीडित महिलेने घेतलेलं आहे. हा अमित वाघमारे सेवालय परिसरामध्येच शेतीमधली कामं करणार आहे, शेतमजूर किंवा शेतकरी असावा. वर्तमानपत्रातल्या बातमीमध्ये तो गुराखी असं म्हटलेलं आहे. निश्चितपणे त्याची माहिती आपल्या समोर आलेली आहे. जो कोणी असेल तो सेवालयाच्या आसपासच, म्हणजे रवीच्या रवी बापटलेंच्या सेवालयाच्या आसपासचाच तो व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीने या पीडितेवर अन्याय केला अशा प्रकारचा जबाब आता या निर्भयाने पुढे दिलेला आहे. त्यामुळे आता आज नेमकं काय घडणार आहे की हा जो कोणी अमित पहिल्या जबाबामधला महामुनी आहे त्याची जामीन आज होणार का आणि ravibapatale यांची जामीन आज होणार का, त्यांच्यासोबत असलेल्या व्यक्तीची जामीन आज होणार का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. पाच सहा तासाच्या नंतर ही गोष्ट आपल्या समोर येणार आहे. परंतु एक गोष्ट आहे मित्रांनो, महत्वाची गोष्ट मला जी आज तुमच्यासमोर प्रेझेंट करायची आहे किंवा तुम्हाला सांगायची ती ही आहे की हा प्रकार पूर्णपणे वर्तमानपत्रात जसं छापून आला सुरुवातीच्या काळामध्ये किंवा बातम्यामध्ये तुम्ही जसं ऐकला तो तसाच असेल असं मत बनवण्याची घाई आपण सर्वजण करू नका. यामध्ये आणखीन खूप मोठे बदल होण्याची शक्यता आहे. रवी बापटलेला महाराष्ट्र ओळखतो, आम्ही सर्वजण ओळखतो. आमचं खूप जवळचं संबंध रवीच्या संस्थेशी अनेकदा आलेले आहेत. मी स्वतः अनेकदा त्या संस्थेमध्ये विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं गेलेलो आहे. त्या माणसाचा त्याग, त्या माणसाचं कर्तृत्व, त्या माणसाने आपल्या कष्टातून उभं केलेलं हे जे वैभव आहे किंवा जवळपास शंभर एक विद्यार्थ्यांना सातत्याने एच I V ग्रस्त, ज्याला कुणीच नाही, ज्यांना समाजाने टाकून दिलं, मात्या पित्याने ज्याला टाकून दिलं, आई वडिलांनी ज्याला टाकून दिलं, किंवा अशा लेकरांचे आई वडील जे एच I V मध्ये स्वतः मृत्यू पावले, त्याला कुणीही नाही, अशांचा सांभाळ त्यांनी पोटच्या लेकराप्रमाणे केला, पोटच्या मुलाप्रमाणे केला. ही मुलं रवीला बाबा म्हणतात, म्हणजे आई बाबांमधलं जे नातं असतं ते नातं सुद्धा रवीने या विद्यार्थ्यांच्या समोर निर्माण केलं. त्या शिवालयामध्ये असा प्रकार घडणार नाही असं मला स्वतःला वाटतं. पण घडलाच नाही असा दावा मी करत नाही, परंतु कुठलीही घाई सध्या करायची नाही. यात अनेक काय बदल घडतात किंवा हे प्रकरण कशा पद्धतीचं वळण घेत आहे आपल्याला सध्या बघायचं आहे. सांगितलं असं जातं की अनेक कांगोरे या प्रकरणाला आहेत, रवीचे काही या परिसरातले विरोधक आहेत, त्यांचा यामध्ये नेमका काही हात आहे का, जुने काही वाद आहेत, त्या वादाचा या संपूर्ण प्रकरणाशी काही संबंध आहे का, कोणी हे प्रकरण जाणीवपूर्वक मॅनेज केलंय का, या सगळ्या गोष्टीचा खुलासा भविष्यामध्ये समोर येणार आहे. आणि आमचे ब्युरो चीफ रमेश लोंढे या संदर्भातली जी अधिक आणि काय म्हणतो आपण त्याला ग्राउंड लेवलची माहिती आहे, जमिनी लेवलची जी माहिती आहे, सत्याच्या पर्यंत जाऊन पोहोचणारी जी माहिती आहे, ही माहिती कलेक्ट करतात, ती आम्ही रिंगणच्या माध्यमातून आपल्यासमोर घेऊन येणार आहोत. ममता हॉस्पिटलचा एक महत्वाचा खुलासा पुढे आलेला आहे. ममता हॉस्पिटलच्या प्रशासनाने, लातूरच्या ममता हॉस्पिटलच्या प्रशासनाने एक मुद्दा पुढे ठेवलाय की गेल्या तीन वर्षाचे सर्व सीसीटीव्ही फुटेज जे आहेत ते आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि या तीन वर्षामध्ये पीडित मुलगी कधीही या हॉस्पिटलमध्ये आलेलीच नाही. त्याचा तपास स्वतः पोलिसांनी न्यायालयाच्या समोर करावा किंवा कसल्याही पद्धतीचा त्या सीसीटीव्ही फुटेजचा तपास करावा आणि ती पीडिता या हॉस्पिटलमध्ये कधी आली होती का याचा शोध घ्यावा आणि त्यानंतर पुढील कारवाई करावी असं ममता हॉस्पिटलच्या संचालकांचं म्हणणंही पुढे आलेलं आहे. म्हणजे दुसरा मुद्दा उपस्थित झाला. एकतर जे सुरुवातीच्या फिर्यादीमध्ये ज्याचं नाव घेतलं होतं तो अमित महामुनी हा तो व्यक्तीच नाही असं पीडितेनेच म्हटलं. पुन्हा ज्या हॉस्पिटलचं त्याने नाव घेतलेलं आहे त्या हॉस्पिटलच्या प्रशासनाने तीन वर्षात ही मुलगी कधीच आमच्या हॉस्पिटलमध्ये आलीच नाही असा दावा केला किंवा सीसीटीव्ही फुटेज त्यांनी न्यायालयाच्या समोर, पोलिसांच्या समोर प्रेझेंट करण्याचा निर्णय घेतला. हे दोन महत्वाचे मुद्दे पुढे आल्यानंतर या प्रकरणाचं गूढच वाढत चाललेलं आहे किंवा संशय वाढत चाललेला आहे पूर्णपणे. एक गोष्ट मी क्लिअर करतो, त्या पीडित मुलीवर अन्याय झालेला आहे असं सुकृत दर्शनी दिसून येतच आहे, तिला न्याय मिळाला पाहिजे. ज्यांनी कुणी अशा मुलीवर अत्याचार केले त्या तो कोणीही असला तर त्याला शिक्षाही झालीच पाहिजे या मताचे आम्ही सुद्धा आहोत. परंतु आज थोडीशी घाई आपण सगळेजण समाज माध्यमावर रवीला आणि त्यांच्या सेवालयाला बदनाम करण्यासाठी जे मेसेजेस टाकतोय, जे कार्टून टाकण्याचा प्रयत्न करतोय, जे काही लेख लिहिण्याचा प्रयत्न करतोय, त्या संदर्भात आपली मतं व्यक्त करतोय किंवा कमेंटमध्ये त्या संदर्भामध्ये जी जी भाषा आपण सध्या वापरतोय, मला वाटतं थोडीशी घाई आपल्या सर्वांची होते आहे. एखादी संस्था, एखादं काम आयुष्य पूर्णपणे झोकून देऊन पूर्ण आयुष्याची अशी विल्हेवाट लावून ते पुन्हा उभं राहत असतं. असं दोन दिवसात चार दिवसात हे काम उभं राहत नसतं. रवीने हे काम करण्यासाठी स्वतःच्या संसाराचा त्याग केलेला आहे. रवीने स्वतः लग्न केलेलं नाही आणि अहो रात्र तो या कामामध्ये कष्ट घेतोय, मेहनत घेतोय, लोकांकडनं पैसे गोळा करतोय, आपल्या विद्यार्थ्यांचा सगळा खाऊ पिऊ घालतोय, त्यांना सांभाळतोय, त्यांचे कपडे लत्ते पाहतोय, अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून रवी या सगळ्या गोष्टी करतोय. असं एखादं चांगलं काम आपल्या जिल्ह्यामध्ये असताना ज्याची दखल अमिताभ बच्चनच्या केबीसीनं सुद्धा कौन बनेगा करोडपती या मालिकेमध्ये घेतली होती किंवा अनेक पुरस्कार या कामाबद्दल रवीला अनेकदा मिळालेले आहेत. आपण जर कधी शिवालयामध्ये गेला तर ते ते पुरस्कार बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की रवीचं काम किती मोठं आहे आणि रवी कशा पद्धतीनं काम करतायत हे इथे बसून ठरवू नका. तुम्ही जिथे आहे तिथे बसून ठरवू नका. प्रत्यक्ष सेवालयाला तुम्ही भेट द्या, ते काम बघा, तिथलं वैभव बघा, रवीने कशा पद्धतीने माळरानावर नंदनवन फुलवले आहे ते बघा आणि त्यानंतर या प्रकरणाकडे बघा. आज कायदेशीर कारवाई झालेली आहे, पोलिसांच्याकडे गुन्हा दाखल झालेला आहे, रवीन रवीला पोलिसांनी अटक केली आहे, त्यांच्या काही तिथल्या साथीदाराला अटक केलेली आहे. परंतु रवीला पोलिसांनी अटक करणे आणि त्यांना पोलीस कस्टडीमध्ये ठेवणे म्हणजे रवी फार मोठे कोणीतरी गुन्हेगार आहेत अशा प्रकारचा समज अजून कोणी करून घेऊ नये, ती घाई होईल असं मला निश्चितपणाने वाटतं. या प्रकरणाला अनेक कांगोरे आहेत, मी हे मला आपल्याला खास करून आजच्या भागामध्ये सांगायचं आहे. आणि मुलीवर जो अन्याय अत्याचार झालाय त्या त्या अन्याय करणाऱ्या लोकांना कुठल्याही किमतीमध्ये शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणीही आम्ही सातत्याने पुढे करतच आलेलो आहोत. आजचा उद्देश आपल्या लक्षात आलेला असेल, घाई करू नका. या प्रकरणाविषयी कुठलंही मत व्यक्त करताना आपली घाई होते, थोडंसं थांबा, आणखी चार दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस जाऊ द्या, यातले तपास जसे जसे पुढे येतील तर तसतसे नवनवे खुलासे आपल्या समोर येण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.